विशेष म्हणजे सिद्धू सरांना मुलगी झाली आहे. हा आनंद साजरा करायचा असताना सुद्धा ते माझ्या शूटसाठी आले. खूप भारी शूट केलं सरांनी.
ओके, जे शूट कॅन्सल झालं होतं ते आता परत करायचंय. आपल्या स्नेहा मॅडम सोबत आहेत. तर ह्या चार गाड्या आहेत, त्या चार गाड्या समोर मॅडम वॉकिंग करत येणार आहे आणि त्याचा आपल्याला व्हिडिओ काढायचा. ओके, तर आमचे गाण्याचे डायरेक्टर, रायटर इथं आहेत
रायटर.
आणि आमच्या ऍक्टर मॅडम आहेत इथं आणि तिकडं सगळे मंडळी आहेत जी गाडीमध्ये बसणार आहेत चालवायला. ओके, चांगलं मोठं ग्राउंड भेटलंय आम्हाला. चला तर मग आता आपण व्हिडिओ शूट करू. जाम पाऊस पडतोय, तर मॅडम थांबले तर गाडी घेऊन आमच्या, त्यांना इथं पार्किंग करायला सांगितली. एक स्टील सिंग घ्यायचंय गाडी जवळ थांबून. पाऊस काय साथ देईना झालाय, थांबानच पडतोय पडतोय. ओके, इकडे आता थारचं शूट झालंय. आता मॅडम बसल्यात बुलेटवरती. बुलेटवरती शूट करायचं आपल्याला. पाय पुरत नाही, पण एकदा का कॉन्फिडन्स आला तर होऊन जातं सगळं. हा, या गाडीचे गिअर आणि ब्रेक वेगवेगळ्या साईडला आहेत, उलटे आहेत सगळे. शूटचा दिवस तिसरा शूटचा. तर आता आम्ही बसलोय ऑडीमध्ये, जसं ऑडी चालवणार आहे. वाह, काय मस्त वातावरण आहे ना. आपली गाडी इथे लावलेली आहे. ॲक्च्युली लोकेशन चेंज केलं कारण इथून गाडी अशी तिकडून असं शूट घेऊ, या साईडने, या साईडने शूट घेऊ आणि इथं मॅडम बसतील. इथं हा सीन भारी आहे, हे बॅकग्राऊंड मस्त येईल. ओके, तर आमचं पॅकअप झालेलं आहे, शूट वगैरे सगळं झालंय. आता फक्त एडिटिंग राहिली व्हिडिओची, तर ती पण आता मी करेल. तर मॅडम, तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ बद्दल?
मला तर खूप छान वाटलं, पण ह्या 2-3 दिवसात खूप गडबड झाल्या. विशेष म्हणजे सिद्धू सरांना मुलगी झाली आहे आणि मुलगी झाली असताना सुद्धा ते शूट Complete होईल की नाही असं मला वाटत होतं, पण ते शूट पण झालं आणि त्यांची मुलगी म्हणजे जन्माला आली आहे, हा आनंद साजरा करायचा असताना सुद्धा ते माझ्या शूटसाठी आले आणि शूट Complete करून दिले. लिटरली पावसात भिजलेत. काल दिवसभर ते त्यांच्या बाळाला भेटले नाही. शूट केल्यानंतर ते भेटायला गेले, त्याच्यानंतर परत शूट एडिट करायचं होतं, ते पण त्यांनी रात्रभर जागून एडिट केलं आणि अजून थोडे काही सीन कमी पडत होते, ते आज पुन्हा शूट करायला आले आणि आता आमचं सगळं शूट झालंय. खूप छान वाटलं आणि खूप भारी शूट केलं सरांनी. Thank you so much.
Thank you, thank you very much madam. <clears throat> Actually काय होतं, काम जरा इम्पॉर्टंट वाटतं काही ठिकाणी, पण फॅमिली असते मागं, त्याच्यामुळं ठीक आहे, काही विषय नाही. चालते, धन्यवाद.
चला, thank you.
चलो, bye bye.
Bye bye bye.
Edit केलेल्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेली आहे, तर नक्की जाऊन व्हिडिओ बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.